राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष आणि महायुतीमधील भाजप नेते राहुल नार्वेकर यांचे सासरे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत आता नाराज आहेत. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर फलटणमधून विधानसभेसाठी इच्छुक होते, परंतु अजित पवार यांनी दीपक चव्हाण यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नाराज झालेले रामराजे निंबाळकर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या वाटेवर आता आहेत. रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा आणि दोन हजार सोळा ते सात जुलै दोन हजार बावीस या कालावधीत ते विधान परिषदेचे तेरावे अध्यक्ष होते. फलटणमध्ये महायुतीतील दोन पक्ष भाजप आणि राष्ट्रवादीत अंतर्गत वाद लोकसभेच्या आता वेळी दिसत आहेत. भाजपाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यात लोकसभा निवडणुकीत शाब्दिक वार सुरू झालेले आहेत. आता रामराजे नाईक निंबाळकर यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबाबत अजित पवार यांच्याकडे तक्रार केली होती. त्यावेळी कार्यकर्त्यांशी बोलताना रामराजे म्हणाले की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते दहशत निर्माण करत आहेत, त्यांच्या त्या दहशतीला पाठिंबा देऊ नये हीच आपली अपेक्षा आहे. याबाबत सांगून पाहू, फरक पडला तर ठीक, अन्यथा तुतारी वाजवण्यास फार वेळ लागणार नाही, असं रामराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलं होतं. त्यामुळे तेव्हापासून रामराजे शरद पवार गटात जाण्याची मानसिकता करत होते. रामराजे अजित पवार यांची साथ सोडून शरद पवार गटात येणार असल्याची अजितदादांना तो आता एक मोठा धक्का बसणार आहे. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर शरद पवार गटात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी ते फलटणमध्ये लवकरच मेळावा घेऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. त्यानंतर आपली भूमिका जाहीर करणार आहेत. काही दिवसांपूर्वी सोळशी येथील कार्यक्रमात अजित पवार यांनी रामराजे यांचं भाषण सुरू असताना विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून पुढील वाटचालीला आता निर्णय घेणार आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.